बार्शी रोडवर मित्राने मिळून मित्रालाच गुरुवारी अज्ञात कारणाने मारहाण केली असून यात तोडकर वस्ती येथील लखन गायकवाड या 23 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, यातील मयत युवकास मित्राने मिळून मागील भांडणाच्या कारणाने बार्शी रोडवरील एका स्थळी नेऊन मारहाण केली. लखनला जबर मार लागला होता. यानंतर सदर मारहाण झाल्याची माहिती मयताच्या भावाला कळताच त्याने लखन यास बाळे तोडकर वस्ती येथील घरी आणले. त्यावेळी त्याने जेवण करून झोपी गेले. काही वेळाने तो उठून अंग दुखू लागले असे सांगितला. मात्र काही वेळातच लखनचा मृत्यू झाला. याबाबत फौजदार चावडी ठाणे पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मारेकऱ्यांचा शोध सुरू केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयांमध्ये नेण्यात आले आहे. सध्या अज्ञात मारेकरी फरार आहेत.
माझं नाव राम रघुनाथ गायकवाड.
हं,
आणि ते मला केलं ते अजय आणि नागेश आणि गाडे.
हं. तुमच्या भावाला काय, भावाचं नाव?
लखन रघुनाथ गायकवाड.
तुम्हाला कधी कळालं मयत झाल्याचं?
7, 7:30.
ते तिघजण मित्रांसोबतच राहत होतं का ते?
हां, मित्रासोबतच राहत.
कुठल्या कारणाने मारले असं वाटतंय?
काय आता दारू बी पित होते सारखे.
हां हां.
ते बाहेर भांडणं केले का घरात भांडणं केले.
हां, पण तुमच्या भावाला मारहाण झाल्याचं शरीरावर वगैरे दिसत होतं का?
हां, दिसते.
मारहाण झाल्याचं.
हां, हाताची बोट आहे ती बोट.